सरकारी हमी भावापेक्षा कमी दरात जिल्ह्यात कापूस खरेदी, कापूस उत्पादक शेतकरी संतप्त, मंत्र्यांना दौरे करायला वेळ, मात्र कापूस उत्पादक शेतकऱ्याकडे लक्ष देण्यास वेळ नसल्याची टीका. नंदुरबार जिल्ह्यात जवळपास दीड लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर कापसाची लागवड करण्यात आली, मात्र दुष्काळी परिस्थितीमुळे कापसाच्या उत्पादनात प्रचंड घट झाली. अशी परिस्थिती असताना कापसाला भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघणार नसल्याची स्थिती आहे. सरकारने कापसाला जाहीर केलेल्या हमी भावापेक्षा कमी भावात व्यापाऱ्यांकडून कापसाची खरेदी केली जात असल्यानं कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष दिसून येतोय. मंत्र्यांना दौरे करण्यास वेळ आहे, एकमेकांवर टीका करण्यास वेळ आहे, मात्र कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडे लक्ष देण्यास वेळ नसल्याचा संताप शेतकरी व्यक्त करतात. जिल्ह्यात कापसाला सहा हजार तीनशे तीस ते सात हजार पाचशे पर्यंत दर मिळतोय, मात्र सरकारने जाहीर केलेला हमीभाव व्यापाऱ्यांकडून देण्यात येत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष आहे. आता तरी सरकारने कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडे उपाययोजना न केल्यास शेतकरी व्यथित होऊन टोकाचं पाऊल उचलेल अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली.
माझे नाव संदीप नानाभाऊ माडी, मी राहणार वडाळी गावाचा. शेतकऱ्याला जसा पाहिजे तसा भाव मिळत नाहीये. मंत्रींना जायला वेळ आहे, यात्रेत वगैरे फिरायला सगळा वेळ आहे, पण शेतकऱ्याची दखल घ्यायला घ्यायला वेळ नाही. भाव जसा पाहिजे तसा मिळत नाहीये. भाव आता भाव कमीत कमी अडुसष्ट एकोणसत्तर पर्यंत जातोय आणि खर्च वगैरे खूप शेतीत झालेला आहे.
काय भाव आहे आता?
जसा पाहिजे तसा भाव तर मिळतच नाहीये. शेतकऱ्यांची मरण्याची वाट चाललेली आहे. कर्ज करून शेती शेतीमध्ये पैसे टाकतोय शेतकरी आणि भाव वगैरे काही नाही, खर्च खूप केलेला आहे शेतीमध्ये. आणि त्याच्यानंतर भावपेक्षा मजुरी वगैरे, खत, बियाणं, फवारी असे खूप लोकांनी म्हणजे अचानक अचानक अशी दुर्घटनासारखी गोष्ट झालेली आहे सर. आणि काही नाही, जसा पाहिजे तसा भाव काही मिळत नाही आहे.
नमस्कार, मी घनश्याम चौधरी, स्वाभिमानी शेतकरी संघटना उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष, माझ्याकडे जबाबदारी आहे. आज शेतकऱ्यांची विकट परिस्थिती झालेली आहे आणि या विकट परिस्थितीमध्ये काल मान्य मन मान्य गिरीश महाजनजी साहेब सारंगखेडा यात्रेला पर्यटन स्थळा स्थळ म्हणून भेट द्यायला आले. आज शेतकऱ्यांची दुरवस्था तुम्ही बघितली असेल का, कांद्याला भाव नाही, ऊसाला भाव नाही, त्याच्यानंतर तुमचं सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. आज या ठिकाणी सर्वात जास्त उत्पादन घेणारा जे शेतकरी आहे तो पपई उत्पादक शेतकरी आहे. त्या पपई उत्पादक शेतकऱ्याला योग्य न्याय मिळत नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये एक पर्यटन मंत्री पर्यटन चेतक फेस्टिवलला पर्यटन स्थळाच्या निमित्ताने येऊन तिथं आपलं म्हणणं मांडतो की मी चार वर्षापासून या जिल्ह्यात आलो नाही आणि आज आल्यानंतर मला गा घोडे नाचताना आणि असे दिसताना मी बघितले आणि मला आनंद झाला. पण याच मंत्र्याला या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांची साधं एक शब्द सुद्धा तोंडातून निघाला नाही का दुरवस्था काय आहे, प्रश्न काय आहेत. कारण याच गिरीश महाजन साहेबांना या जिल्ह्याने डोक्यावर घेऊन भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी हे गावगाव फिरले होते आणि या शेतकऱ्यांबद्दल यांची जर भूमिका मांडण्याची ताकद नसेल किंवा यांना त्यांची अवस्था काय आहे, तो जगतोय का मरतोय याची जर त्याला जाणीव नसेल तर अशा मंत्र्यांना जिल्ह्यात फिरकू न देणे हाच एक पर्याय आहे. कारण जिल्ह्यामध्ये या सारंगखेडे यात्रेमुळे या जिल्ह्याला कोणताही फायदा नाही. कारण घोडे बाजार, घोड्याचा जो घोडे बाजार भरतो किंवा त्या ठिकाणी जो व्यापार होतो तो स्थानिक व्यापाऱ्यांचा नसून बाहेरून आलेल्या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी तिथं रोजगार कमवला जातो. पण स्थानिक लेवलच्या या ठिकाणच्या शेतकरी असो, शेतमजूर असोत किंवा इतर कोणतेही व्यापारी असो, या सारंगखेडे यात्रेमधून त्यांना दोन पैसेही त्या ठिकाणी त्याचा मोबदला किंवा फायदा होत नाही. आणि अशा ठिकाणी गिरीश महाजनांनी येऊन सांगावं की आम्ही या ठिकाणी मुबलकपणामध्ये निधी देऊ आणि या याला महाराष्ट्रामध्ये प्रख्यात करू. पण याच ठिकाणी जगामध्ये महाराष्ट्र आपलं सॉरी जगामध्ये नाही पण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सर्वात जास्त उत्पन्न घेतल्या जाणाऱ्या पपईला आज दर मिळत नाहीये. याच पपईला जर समजा गिरीश महाजनांनी सांगितलं असतं की पपई उत्पादक शेतकऱ्यांचं मान वाढवण्यासाठी, त्यांचं त्यांना मोबदला चांगला मिळण्यासाठी आणि प्रख्यात होण्यासाठी मी माझ्या परीने जेवढा काही प्रयत्न करता येईल एवढा करेन असं जर सांगितलं असतं तर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना कुठेतरी आनंद झाला असता. पण शेतकरी भावांनो, या लोकांना तुमची कळकळ नाही, कारण यांना.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा नंदुरबार.
Loknayak news.